तुम्ही कोविड या अधिवेशनामध्ये पंतप्रधाना समितीचा काही <kung> नुस <government> <trem permane> जिल्ह्यामध्ये जो आरक्षणाचा विशेष म्हणजे असा एक मुद्दा आहे तो सगळ्यांना कळतो सगळे राजकीय पक्ष असतील मुख्यमंत्री साहेब असतील उपमुख्यमंत्री साहेब असतील व सर्व समाजातील आपल्या महाराष्ट्रातील सर्व जाणकार नेते पण असतील त्यांना पण माहीत आहे की आरक्षणाचा मुद्दा काय आहे पण त्यांना एकच करायचं आहे की आरक्षण मिळू द्यायचं नाही सगळ्यांनी फक्त एक ठरवलं आहे की आम्ही देतो आम्ही देतो सगळे देतो ज्यावेळेस मागाय गेलो त्यावेळेस मग तिथे त्यांना विचारून सांगतो यांना विचारून सांगतो आणि हा जो वेळ काढूपणा आहे तो कदापि हा महाराष्ट्रातील मराठा समाज सहन करू शकणार नाही ही सरकारनं काळाची गरज ओळखून मराठ्याचा जो एक एक रक्तस्त्राव म्हणजे नाकातून जो जो एक एक रक्त थेमथेम चाललेला आहे तसं भारत देश स्वतंत्र करण्यासाठी महाराष्ट्रात नव्हे देशात मराठ्याचा रक्त वाहिलेला आहे त्याच्यामुळे ज्या वेळेस देश स्वतंत्र करण्यासाठी रक्ताचा थेंब वाहू शकते मग आरक्षण मिळवण्यासाठी सुद्धा थेंब होऊ देऊ नये आणि ह्या विषय करून आरक्षणाचा लवकर लवकर प्रश्न मिटवा ही मराठा समाजाच्या वतीने विनंती आहे